गुरुवारपासून shivmahapurana katha महायज्ञ विविध धार्मिक कार्यक्रमांची होणार सुरुवात. nanded जिल्ह्यातील hadgaon himayatnagar तालुक्यात येणाऱ्या pimpalgaon येथे भव्य satsang सोहळ्याची तयारी पूर्ण झाली असून गुरुवारपासून धार्मिक कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. सकाळी 7 ते 10 या वेळेत विश्वशांती दत्तयाग 108 कुंडी महायज्ञ होणार असून दररोज 437 दाम्पत्य यज्ञासाठी 7 दिवस बसणार आहेत. सकाळी 9 वाजता श्री दत्त मंदिर तीर्थक्षेत्र pimpalgaon येथून हत्ती, उंट, घोडे, ढोल ताशे, बँड पथक, भजन, कलश आदींसह भव्य शोभायात्रा काढण्यात येणार आहे. त्यानंतर दुपारी 12 वाजता भव्य शिवमहापुराण कथेला सुरुवात होणार आहे. कथामंचावरून श्री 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 1008 अनंत श्री विभूषित स्वामी राजेंद्रदास महाराज शिवपुराण कथा सांगणार आहेत. तर रात्रीला नामसंकीर्तन भजन संध्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या satsang कार्यक्रमाची तयारी गेल्या एक वर्षापासून सुरू करण्यात आली असून तो क्षण जवळ येऊन ठेपला आहे. hadgaon himayatnagar तालुक्याच्या पावनभूमीत हा satsang कार्यक्रम होत असल्याने तालुक्यातील जनतेसह विविध जिल्ह्यातून भाविक भक्त लाखोच्या संख्येने येणार आहेत. विविध राज्यातून येणाऱ्या साधू संतांचे आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी सर्वांनी कथेला उपस्थित व्हावं असे आवाहन माजी आमदार माधवराव पाटील जवळगावकर यांनी nanded न्यूज लाईव्हच्या माध्यमातून केलं आहे.
उद्यापासून महाशिव कथा व 108 महायज्ञ या ठिकाणी बाबांच्या आशीर्वादाने हे जे कार्यक्रम, हे जे शिवपुराण कथा आणि या ठिकाणी कार्यक्रम आयोजित झाला, या कार्यक्रमाची तयारी गेल्या एक वर्षापासून त्या ठिकाणी बाबांची सुरू आहे. मला मागच्या एक 8 महिने वर्षापूर्वी बाबांनी मला पंढरपूरला घेऊन गेले होते. तिथे एक कार्यक्रम होता शिवपुराण कथा आणि तिथल्या संत महंतांची कशी व्यवस्था करते तुम्हाला माझ्यासोबत या लागेल म्हणून आम्ही त्या ठिकाणी गेलो होतो. तिथली व्यवस्था कशी केली हे त्यावेळेसपासून बाबांची तयारी चालू आहे आणि आज ते उद्यापासनं आपल्या या भूमीमध्ये hadgaon himayatnagar तालुक्याच्या या भूमीमध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे. मी तर आपल्या माध्यमातून hadgaon himayatnagar तालुक्यातील सर्व जनतेला, मायबाप भगिनींना सांगू इच्छितच, पण त्याच्यासहित जिल्ह्यातून सगळ्या जिल्ह्यातल्या जनतेला, भाविक भक्तांना सांगू इच्छितो, येणाऱ्या उद्यापासून जे महाशिवपुराण कथा आणि या ठिकाणी महायज्ञ होता याचा लाभ अवश्य घ्यावा. बाहेर राज्यातून आणि या ठिकाणी देशातून जवळपास 400च्या वर संत महंत आज येत आहेत. काही संत महंत आले, आता मी त्यांचा आशीर्वाद घेऊन आलो, अजूनही आज काही येणार आहेत आणि हे भाग्य आपल्याला आपल्या भूमीमध्ये उपलब्ध झालं याचा सर्व भाविक भक्तांनी लाभ घ्यावा आणि इथे येऊन दर्शन घ्यावं असं मी आपल्या माध्यमातून सगळ्याला विनंती.